सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat येथील ग्रामदैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या जन्मस्थळापासून आज दक्षिणेची काशी असणाऱ्या पैठणकडे संत सद्गुरू गोदड महाराजांच्या दिंडीचं प्रस्थान झालं. भानुदास एकनाथ गोदडनाथ एकनाथचा गजर करत संत सद्गुरू गोदड महाराज पायी दिंडी सोहळा कर्जत जन्मस्थळ ते पैठण या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी निघाला. पैलवान प्रवीण दादा घुले पाटील मित्रमंडळ याचप्रमाणे कर्जतकर सर्व भाविक वारकरी याशिवाय संत सद्गुरू गोदड महाराज देवस्थान यांच्या ट्रस्टच्या वतीनं या सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. पैठण येथील नाथ महाराजांचे वंशज यांच्या हस्ते विधिवत पूजा करून या दिंडी सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या दिंडी सोहळ्याचं यावेळीचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे यावेळी नाथांच्या दिंडीतील चोपदार हे गोदड महाराजांच्या दिंडीचे चोपदार या ठिकाणी झाले आहेत. जन्मस्थळ ते पैठण असा हा पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. G news चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी हे प्रेक्षणीय सोहळा आपण या ठिकाणी उपलब्ध केला आहे. पाहूया हा प्रस्थान दिंडी सोहळा.
संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली कर्जत या नगरीमधून आपण जर पाहिलं तर या ठिकाणी दक्षिणेची काशी अशी ओळख असणाऱ्या पैठणकडं आज कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या जन्मस्थळापासून सालाबादप्रमाणे निघारी पायी दिंडी सोहळा आज या ठिकाणी सुरू होत आहे. आपण जर पाहिलं तर या दिंडी सोहळ्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि मोठ्या जल्लोषात यावर्षी देखील हा दिंडी सोहळा या ठिकाणी काढण्यात येत आहे. यामध्ये या जन्मसो जन्मोत्सव समितीचं किंवा जन्मसोहळ्याचं जी ट्रस्ट कमिटी आहे, कर्जतकर आहेत आणि प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळ यांच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा जो सोहळा आहे हा नाथषष्ठीपर्यंत या ठिकाणी चालतो आणि या आजपासून या दिंडीचं या ठिकाणी प्रस्थान होणार आहे. या सोहळ्याचे जे प्रमुख आहेत प्रवीणदादा घुले पाटील, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. हा जो सोहळा आहे दिंडी सोहळा सोहळा आहे याचं आयोजन या ठिकाणी सालाबादप्रमाणे करण्यात आलं आहे. काय काय उत्सव आहे आणि कसं आयोजन केलेलं आहे सोहळ्याचं?
संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज जन्मस्थळ पाटील गल्ली या ठिकाणाहून संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचा पायी पालखी सोहळा ऐश्वर्य संपन्न नाथ नाथ महाराजांच्या पैठण नगरीमध्ये या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आता या सोहळ्याची अतिशय तयारी दिमागदार पद्धतीने भक्तिभावानं सर्व भाविक आमचे सर्व सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समितीचं ट्रस्ट आणि जन्मोत्सव समिती जी दरवर्षी या ठिकाणी या शहरामध्ये लक्ष भोजनाचा संकल्प करून त्या ठिकाणी तो तडीस नेण्याचं काम सद्गुरू गोदड महाराजांच्या जन्मस्थळाचे सर्व सेवेकरी या निमित्तानं दरवर्षी ही सेवा करत असतात. त्याच पद्धतीनं या पालखी सोहळ्याची संकल्पनासुद्धा या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराजांचं जन्मस्थळ आणि या जन्मस्थळावरून वैकुंठवासी पुंडलिक महाराज परीट हे या ठिकाणाहून हा पालखी सोहळा करत होते. त्यानंतर वैकुंठवासी परीट महाराजांच्या नंतर या ठिकाणी ही सेवा थोडीशी खंडित झाली होती, पण परत पुन्हा एकदा ज्या दिमागदार पद्धतीनं पुंडलिक महाराजांनी ही सेवा सुरू केली ती तशाच पद्धतीनं आज जन्मस्थळाहून गडाहूनच ह्या दिंड दिंडीचं प्रस्थान होतं. हे प्रस्थान होत असताना आज या निमित्तानं तेरा तारखेला म्हणजे आज गुरुवारी आता थोड्या वेळानं या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या निमित्तानं होणार आहे. मग प्रस्थान झाल्यानंतर सद्गुरू गोदड महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये पालखी सोहळा जाईल, त्यानंतर नगर प्रदक्षिणा होईल आणि नगर प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर परत पालखी सोहळा सद्गुरू गोदड महाराजांच्या जन्मस्थळी आणि आजोळी या ठिकाणी तो संध्याकाळच्या मुक्कामाला येणार आहे. त्यानंतर कीर्तन बाकीचे सगळे उपक्रम या निमित्तानं होणार आहे. या वर्षी अजून एकदा या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं सद्गुरू गोदड महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा काही संकल्प या निमित्तानं या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून केलेले. हे करत असताना आता ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहे, ज्या ठिकाणी सकाळी असेल, दुपारी असेल, संध्याकाळी असेल आणि दिंडीला अनेक जण भेट देत असतात, अनेक मान्यवर या निमित्तानं सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. काही मान्यवर असतात, काही पाहुणे असतात, कीर्तनकार असतात. या सगळ्यांना आपल्या या दिंडी सोहळ्याच्या वतीनं या वर्षीपासून प्रत्येक ठिकाणी आम्ही फणसाचं झाड या निमित्तानं भेट देणार आहोत आणि त्या पद्धतीनं फणसाचं झाड आम्ही प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लावण्याचा संकल्प या निमित्तानं केला आहे आणि त्या पद्धतीनं सद्गुरू गोदड महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं तोही उपक्रम होणार आहे. पायी दिंडी सोहळ्यामध्ये सुविधा देत असताना आता आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की कोल्हापूरहून या निमित्तानं आमचं हलगी पथक या सोहळ्याच्या शोभा वाढवण्यासाठी आणि गावगाव या ठिकाणी सोहळ्याला वाजवत नेण्यासाठी तोही या निमित्तानं आला आहे. कोल्हापूरहून आलेल्या या मंडळींचं आम्ही स्वागत केलं आहे. त्यानंतर आपल्या कोरेगाव आणि आपल्या परिसरातले हे जे वादक आहेत, पिपाणे सनई चौघड्यावाले, तेही या निमित्तानं पालखी सोहळ्यामध्ये अतिशय भक्तिभावानं सहभागी झाले. त्यानंतर आमचे गरड कंपनी, गोंधळी कंपनी ते या निमित्तानं संबोळू आणि हे वाद्य घेऊन या पालखी सोहळ्यामध्ये आहेत. या निमित्तानं या पालखी सोहळ्यामध्ये आपण पाहिलं असेल तर वैशिष्ट्यपूर्ण खास करून या निमित्तानं जे आपण वासुदेव आहेत, हे वासुदेवसुद्धा या पालखी सोहळ्याबरोबर महाराजांच्या पुढं चालण्याचं काम वासुदेवसुद्धा या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम त्यांच्या उपस्थितीमुळं होतं, ते या निमित्तानं आलेत. आणि खास करून पैठणच्या नगरीचं, नाथ महाराजांच्या नगरीमधला कुणीही व्यक्ती आपल्यासाठी इतका प्रिय आहे की कुणी असला तर तो आपल्याला वंदनीय आहे. पण आज आजच्या या प्रस्थानला स नाथ महाराजांचे वंशज श्रीनाथ महाराज गोसावी याही प्रस्थानसाठी खास पैठणहून या ठिकाणी जसं मूळ पाठवलं जातं तसं नाथ महाराजांनी त्या निमित्तानं त्यांना या ठि या निमित्तानं प्रस्थानसाठी पाठवलं आणि ते या ठिकाणी या शहरामध्ये आणि सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं आमच्या सगळ्याच वारकऱ्यांची अतिशय चैतन्यमय वातावरण या निमित्तानं झालं आहे की नाथ महाराजांचे वंशज प्रस्थानला येत आहेत. आणि त्याहून अजून एक दुसरी महत्त्वाची बाब या निमित्तानं वारकरी संप्रदायातल्या जाणकार माणसाला किंवा माहितगार माणसांना त्याचं महत्त्व किंवा त्याची महती निश्चितपणानं कळती माहिती आहे. या पालखी सोहळ्यासाठी नाथ महाराजांचे चोपदार कर्जतपासून तर पैठणपर्यंत नाथ महाराजांचे चोपदारसुद्धा सद्गुरू गोदड महाराजांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये राहणार आहेत. आणि म्हणून हा सोहळा आणि ह्या सोहळ्याला अनन्यसाधारण असं आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं जे भक्तिभावात आहेत, जे वारकरी संप्रदायात नियमानं राहणारी माणसं आहेत, या सगळ्याला या गोष्टीचं महत्त्व किंवा या गोष्टीचं मोल काय ते निश्चितपणानं कळतं आहे. आणि म्हणून नाथ महाराजांचे चोपदारसुद्धा या पायी पालखी सोहळ्यामध्ये आहेत. म्हणजे हा अतिशय भक्तीने, आचारानं, विचारानं, संस्कारानं, नामारोळानं आणि भक्तीने बांधलेला हा सोहळा आहे. हा सोहळा अतिशय दिमागदार पद्धतीनं ऐश्वर्यसंपन्न नाथ महाराजाला, ऐश्वर्यसंपन्न गोदड महाराजांचा पालखी सोहळासुद्धा तशाच थाटामाटात आणि अतिशय भक्तीने परिपूर्ण असणारा असा हा आदर्श सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं आज मार्गस्थ होणार आहे. आम्हीसुद्धा पालखी सोहळ्याच्या निमित्तानं काही वर्षापूर्वी आम्ही गजानन महाराजांचं ज्या पद्धतीनं असायचं ते बघितल्यानंतर आम्हालासुद्धा आपल्या हृदयामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण होत होती की अशा पद्धतीनं सद्गुरू गोदड महाराजांचं पालखी सोहळ्यामध्ये पैठण नगरीमध्ये सुद्धा असायला पाहिजे आणि तो आदर्श घेऊन आपण हा मार्गक्रमण ही वाटचाल चालू केली. आणि आता आमची भावना अशी, आमची संकल्पना अशी की सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीनं जो पायी पालखी सोहळा आहे हा पाय पायी पालखी सोहळ्याचं सुद्धा इतरांनी आदर्श घेतला पाहिजे. अस असाच आदर्शानं आणि आदर्शानं परिपूर्ण अशी हा पालखी सोहळा आणि आदर्शच राहील. त्या पद्धतीनं ज्या गावात आपण जातो, जिथं थांबतो, तिथं कुठल्याही प्रकारचा कचरा, घाण आपण त्या निमित्तानं कुठं ठेवत नाही. अतिशय पावित्र्यानं हा भक्ती सोहळा अतिशय लौकिकानं आणि र माणसाच्या हृदयामध्ये घर करणारा हा सोहळा होतोय. निश्चितच आम्हाला सगळ्याला हा आनंद आहे. पैठण नगरीमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं असेल तर गेल्या वर्षीचा सोहळा चारशे पंचवीसवा समाधी सोहळा नाथ महाराजांचा होता आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्वांनीच एक वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी नाथांच्या नगरीमध्ये या सोहळ्याची शोभा वाढवली पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प सगळ्यांनी केला होता आणि त्याला त्या अनुषंगानं आपणही त्याच पद्धतीचं धोरण आपलं सातत्यानं असल्याकारणानं तो सोहळासुद्धा नाथनगरीच्या नाथांच्या नगरीमध्ये सुद्धा नेत्रदीपक सोहळा झाला आणि पैठणकरांनी सुद्धा निश्चितच हा सोहळा सद्गुरू गोदड महाराजांचा सोहळा पैठणकरांच्या सुद्धा हृदयामध्ये विरा विराजमान झाला आणि म्हणून तशाच पद्धतीचं याही वर्षी अतिशय प्रत्येक गावात त्याच पद्धतीनं त्या तोलामोलानं आणि त्या भक्तीनंच आमची सगळी वाटचाल राहणार आहे. ना नाथांच्या नगरीमध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं सगळा सोहळा संपन्न होणार आहे. आपण पाहिलं असेल नाथ महाराजांच्या तिथं फक्त नाथांच्या तिथं एका ठिकाणी पुष्पवृष्टी झाली असेल आणि त्यानंतर संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या फडावर जो धर्ममंडप आहे त्या धर्ममंडपावरच फक्त या ठिकाणी या निमित्तानं आपण पुष्पवृष्टीसुद्धा ड्रोनच्या माध्यमातून केली. रस्त्यानेसुद्धा आज आपण आता तुम्हाला थोड्या वेळाने दिसणारच आहे, त्या त्या माध्यमातून सुद्धा फुलाची उधळण असेल, रस्त्याने गुलाब पाणी अत्तर असेल याचीसुद्धा फवारणी वेळोवेळी त्या निमित्तानं केली जाणार आहे. धूप आहे, रांगोळी आहे. आमची आता आता भगिनी बघितल्या असतील की आजसुद्धा आता कर्जत शहरामध्ये गेल्या वर्षीसुद्धा जिथून पालखी सोहळा जाणार आहे त्या प्रत्येक रस्त्यावर रांगोळी काढण्याचं काम माझ्या या भगिनींनी केलं. आणि नाथांच्या नगरीमध्ये सुद्धा, पैठण नगरीमध्ये सुद्धा गेल्याच वर्षीचा फक्त सोहळा असा झाला की अख्ख्या पैठणच्या रस्त्यावर अनेक दिंडी सोहळे जाते, त्या रस्त्यावर रांगोळीसुद्धा आपल्याच या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराजांच्या पायी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून या निमित्तानं आमच्या भगिनींनी काढली. याही वर्षी तशाच पद्धतीचा सकारात्मक या निमित्तानं उपक्रम आणि कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी होणार.
पाहिलेलं आहे की नाथांच्या भेटीसाठी गोदड महाराजांच्या पायी दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. यासाठी या प्रस्थान कार्यक्रमासाठी खास नाथांचे वंशज या ठिकाणी आलेले आहेत आणि या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की नाथांच्या दिंडीतील चोपदार या दिंडीचे चोपदार म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
या ठिकाणी श्री संत सद्गुरू गोदड महाराज जन्मस्थळ पाटील गल्ली या संस्थानामार्फत पैठण पायदिंडी सोहळा पैलवान प्रवीणदादा घुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्थान होत आहे. आज गाव प्रदर्शना होऊन दिंडी या ठिकाणी आजोळी स्थिरावेल व सकाळी पुन्हा ते पैठणकडे रवाना होईल. या दिंडीचं तिसरं वर्ष आहे. तीन वर्षात पैलवान प्रवीणदादा घुले पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की गोदड महाराज म्हणल्यानंतर संत सद्गुरू गोदड महाराजांचं कुठलाही कार्यक्रम असो, जन्मोत्सव असो, पालखी सोहळा असो, पायदिंडी सोहळा असो, रथोत्सव असो, ते तिथं त्यांच्या सेवेच्या बाबतीत कुठल्या प्रकारची तडजोड करत नाहीत. त्यामुळे हा दिंडी सोहळा, पायदिंडी सोहळा उत्कृष्ट आणि फुलात ते गा आपल्याला घेऊन जाणार आहेत, म्हणजे त्यांनी मा महाराज घेऊन जाणार आहेत, परंतु मार्गदर्शन हे प्रवीणदादा घुले पाटलांचं आहे. आणि येतानाही सगळी सोय केलेली आहे. येतानाही वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची तुशीच नाही, प्रवेश फी नाही, भिशी नाही. आणि त्या ठिकाणी आज या ठिकाणी स्वतः नाथा नाथ महाराजांचे वंशज या ठिकाणी प्रस्थान करण्यासाठी प्रस्थानाच्या वेळेस इथं हजर राहणार आहे. आणि मी या पालखी सोहळ्याला श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्न चित्र मंडळातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या उज्ज्वल अशा परंपरेमधले असणारे श्रीमंत संत सद्गुरू ऐश्वर्यसंपन्न संत सद्गुरू कर्जत निवासी असणारे श्रीमंत संत गोदडनाथ महाराजांचा नाथ महाराजांच्या म्हणजे जी गुरु शिष्याच्या भेटीची वारीची ही परंपरा आहे. आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी ही गोदडनाथ महाराजांची दिंडी, पायी दिंडी अत्यंत मोठ्या ऐश्वर्यामध्ये नाथ महाराजांकडे प्रस्थान करत असते षष्ठी सोहळ्यासाठी. याही वर्षी प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे आणि महाराजांनी घालून दिलेल्या नियमाचं पालन करीत आणि खूप मोठ्या ऐश्वर्यामध्ये आमच्या या धगधगीच्या जीवनामध्ये या ठिकाणी साधू संतांचा असा दिंडी किंवा पालखी सोहळा माझ्या तरी पाहण्यामधला हा प्रथम या ठिकाणी सोहळा महाराष्ट्रामध्ये मी पाहत आहे.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये म्हणेल, कारण की एवढ्या ऐश्वर संपन्नतेमध्ये मी गेली दोन तीन वर्षापासून याचा प्रत्यक्ष अनुभव घेत आहे. मी इथं विशेष करून प्रस्थानाच्या दिवशी आणि षष्टीला तर तीन चार दिवस महाराजांच्या सेवेमध्ये पैठणला एक नाथांचा वंशज म्हणून असतोच, परंतु रस्त्याने जाताना दररोज त्या ठिकाणी सकाळ दुपार संध्याकाळ महाराजांचा शामियाना असेल, महाराजांच्या येणाऱ्या सर्व वारकऱ्यांची भोजन व्यवस्था असेल. एवढंच सांगतो की नाथ महाराजांची जी तुपाची परंपरा आहे, अगदी वगराळ वगराळ भरून प्रत्येकाला तूप देणं, ही जी पद्धत आहे ही या गोदडनाथ महाराजांच्या संस्थांनी या ठिकाणी आणि विशेष करून आमचे परममित्र परमार्थ स्नेही हरिभक्तपरायण पहिलवान तथा या पंचक्रोशीमध्ये नामांकित असे असणारे आणि मला तरी वाटतं या परिसरातील भावी या ठिकाणी आमदार म्हणायला आज हरकत नाही असे असणारे आमचे परममित्र पैलवान श्री प्रवीण दादाजी घुले यांच्या कुशल मार्गदर्शनाने आणि नुसतंच मार्गदर्शन नसून या ठिकाणी अत्यंत अथक परिश्रमाने दादा या ठिकाणी गेली दहा दिवस झाले या सोहळ्याच्या प्रस्थानासाठी अत्यंत तनमन धनाने झटत आहेत, झटत राहतील. असंच या ठिकाणी उदंड दादांना या कार्यासाठी आरोग्य ऐश्वर या ठिकाणी गोदडनाथ महाराजांच्या सद्गुरुनाथ महाराजांच्या कृपेने प्राप्त हो. आज हा सोहळा कर्जतवरून प्रस्थान करत आहे एवढं आजच्या या दिवशी मी जाहीर करत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी पैठणला हो. आणि विशेष म्हणजे बरं झालं दादांनी आता आठवण करून दिली, या वर्षीपासून एक नवीन परंपरा या ठिकाणी आपण पाडत आहोत. जसं विवाहामध्ये मूळ जात असतं मुलाकडं, बरोबर आहे, मुलीच्याकडून मूळ जातं, आता ही परंपरा बंद झाली, परंतु आपण पुन्हा या ठिकाणी चालू करतो आहोत. नाथांचं मूळ म्हणू आपण किंवा आमचे नाथ महाराजांचे चोपदार, माझे वैयक्तिक असे असणारे चोपदार हरिभक्तपरायण श्री बाबासाहेब महाराज तुपे या वर्षीपासून दरवर्षी आता पुढील जोपर्यंत ते आहेत दरवर्षी या प्रस्थान सोहळ्यासाठी या ठिकाणी ते घेऊन येत जातील. म्हणजे गोदडनाथ महाराजाला नाथ महाराजांचं पैठणून आलेलं हे मूळच आपण या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. म्हणून पुन्हा एकदा दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. दादासोबत ही सर्व काम करणारी जी मंडळी आहेत या सर्वांना त्या ठिकाणी खूप खूप उदंड आयुष्य आरोग्य लाभो आणि असंच कार्य, परमार्थिक कार्य, सामाजिक कार्य, राजकीय कार्य दादांच्या आणि या सगळ्या मंडळीच्या हातून हो, हेच सद्गुरू नाथ महाराजांच्या चरणी, सद्गुरू गोदडनाथ महाराजांच्या चरणी या ठिकाणी नम्र प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय सद्गुरू श्री गोदडनाथ महाराज, एकनाथ.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.